नमस्कार शेतकरी बांधवांनो, बघा हरभरा लागवड करायची तयारी करत आहात का? आणि उबळ हा प्रश्न जर तुमचा असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला पहिल्यापासून शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण आपण या ठिकाणी हरभऱ्याच्या शेतामध्ये उभे आहोत आणि सर्वात पहिले जेव्हा उगवून येतं ना त्यावेळेस शेतकऱ्यांना टेन्शन येतं की उगवून येईल की नाही येणार, उबळ लागेल की नाही, हे खूप मोठे प्रश्न असतात. या ठिकाणी आपण बघू शकतो हरभरा कशा पद्धतीने उगवून आलेला आहे. आता हा या व्हिडिओवरती विश्वास बसणार नाही, कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आताशी शेतकूर तरी तयार करणं सुरू आहे. आणि या ठिकाणी आपण हा प्लॉट बघू शकतो की कशा पद्धतीने हा प्लॉट आता उगवून आलेला आहे वरती. आणि हे हरभरा कोणता आहे, कशा पद्धतीने लागवड झाली, शेतकऱ्यांनी ट्रीटमेंट कशा पद्धतीने केलेली आहे, या सगळ्या काही गोष्टी मी तुम्हाला दाखवतो. म्हणून हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. या दादा समोर नमस्कार, नाव सांगा तुमचं पूर्ण, तुमचं गाव, तालुका, जिल्हा.
नमस्कार सर. गजानन पांडुरंग नवरोटे, देवपूर, तालुका जिल्हा बुलढाणा.
मला एक सांगा, यावर्षी आजची तारीख आहे वीस ऑक्टोबर, हे जे हरभरा आपण लागवड केलं हे किती तारखेचा हरभरा लागवड आहे?
हो, दहा ऑक्टोबर.
दहा ऑक्टोबरचं लागवड आहे. म्हणजे एक दिवस लागवड की दोन दिवस?
दोन दिवस, दहा आणि अकरा ऑक्टोबर, दोन दिवस लागले.
असे दोन दिवस लागवड झाले. आज वीस ऑक्टोबर आहे तर नऊ दहा दिवस तुमच्या प्लॉटला झालेले आहे.
झालेले.
ही व्हरायटी कोणती आहे, जे बियाणं कोणतं आहे? हे
हे डॉलर हरभरा आहे कुरपाचं.
डॉलर.
हां, आठ एकर
किती एकर आहे? आठ एकरचं आठ एकर पेरून दिलंय.
पेरलं दोन दिवसात.
बरं, आता सध्याच्या कंडिशन मध्ये नुकतेच पंधरा ते वीस दिवस पाऊस उघडून झालेले आहेत आणि आता मध्यंतरी वातावरणही पावसाचं झालेलं होतं.
हो,
मग अशामध्ये उगून येईल की नाही, की जळेल की नाही, अशा काही भीती होती की नाही होती?
भीती होती सर, निघून येईपर्यंत भीती होती.
मग तरी पण एवढी डेअरिंग कशी केली?
मी लेक्सा क्वालिटी प्रोटेक्शन याची बीज प्रक्रिया केली होती आणि त्यामुळं असं वाटलं होतं, कारण सोयाबीनला सुद्धा मी केलं होतं तसं, त्याच्यामुळं त्याची गॅरंटी होती की बुवा याला काही होणार नाही म्हणून.
अच्छा अच्छा, म्हणजे तेव्हाचाच अनुभव होता.
तेव्हाचा अनुभव होता, पहिला अनुभव.
म्हणजे यावर्षी मिशन समृद्धी अंतर्गत जेव्हा तुम्ही ट्रीटमेंट केली, बघा शेतकरी बांधवांनो, तुम्ही यांच्या अगोदर मिरचीचा यांचा व्हिडिओ बघितलेला आहे, यांचा वालाचा व्हिडिओ बघितलेला आहे, यांचे व्हिडिओ आपण बघितलेले आहे.
मिरचीला सुद्धा केलं.
तर मला एक सांगा, हे जे काही अनुभव होते तुमचे मागचे इतर पिकांसाठीचे, त्याच्यासाठी जे काही औषधी मी तुम्हाला सुचवल्या होत्या, ज्याच्यामध्ये लेक्सा असेल, क्वालिटी असेल, प्रोटेक्शन असेल, तर ह्या गोष्टी जेव्हा आपण जर्मिनेशन पासून वापरल्या त्याचा अनुभव बघता या हरभऱ्याच्या पिकासाठी तुम्हाला त्याचा फायदा झाला म्हणायला काही हरकत नाही.
यावर्षी जबरदस्त फायदा झाला सर.
म्हणजे यावर्षी म्हणायला काही हरकत नाही, कारण आता सध्या सर कोणीच लागवड केली नाही, बरेचसे लोकांची शेत अजून तयारच नाहीये किंवा अजून हरभरा लागवड करण्याची मक्का लागवड झाली आहे बऱ्यापैकी, पण हरभरा अजून कोणाचंच नाहीये. तुमचा हरभरा सगळ्यात पहिले आपल्या भागामध्ये मी म्हणतो सगळ्यात पहिले तुमचंच असायला पाहिजे. मग एवढी डेअरिंग करणं असं का बरं सुचलं?
केली सर, जरा ओल होती पहिली, सुरुवातीला ओल राहिली होती, पेरून टाकलं, तो वावर निर्मळ होतो.
अच्छा अच्छा
आणि दरवर्षी काय व्हायचं, मी अगोदर असं पेरायचो, पण सुरुवाती हरभरा निघतानाच उबळ सुरू आहे, पण यावर्षी तसं काही वाटू नाही राहिलं.
अच्छा, तसं काही झालेलं नाहीये.
अजून एक झाड सुद्धा उबळेल दिसून नाही राहिलं.
मला एक सांगा, आता समजा हे एका एकरामध्ये किती बियाणं पडलं तुमचं?
आता आम्ही दरवर्षी साठ पासष्ट किलो टाकत असतो, यावर्षी सत्तर पंच्याहत्तर किलो पडलं.
हे असं का बरं?
यावर्षी थोडं शिल्लक टाकलं, म्हणलं रोट्या करेल नाही काही नाही, डायरेक्टच पेरून दिलं.
अच्छा, म्हणजे पुढं सोयाबीन सोंगणं सुरू.
हा, दरवर्षी आम्ही रोट्या करून बीबीएफना पेरत असतो.
अच्छा, आणि यावर्षी पुढं सोयाबीन सोंगणं सुरू आणि मागं पेरणं सुरू.
यावर्षी पुढं सोयाबीन सोंगणं चालू, मागं पेरणी पेरणी चालू.
मग तिच्यामध्ये फक्त आपलं जर्मिनेशन करून तेवढंच लागवड केलेलं, तेवढी जर्मिनेशन केलेलं.
बस तेवढे जर्मिनेशन लेक्सा क्वालिटी प्रोटेक्शन जर्मिनेशन केले.
आणि त्याच्यानंतर आता उगून जे आलंय, आता दहा दिवसानंतर जे हरभरा दिसतंय आपलं सध्या, काय कंडिशन वाटते?
हा, एकदम जबरदस्त वाटवायचं.
म्हणजे दरवर्षीपेक्षा यावर्षी काय फरक वाटतोय?
यावर्षी उबळ बी नाही, त्यात निघतानाच उबळ दिसते. यावर्षी निघताना उबळ नाही, ब्रँचिंग सुद्धा त्याला सुरुवातीपासूनच दिसू राहिली.
म्हणजे सुरुवातीपासूनच सगळ्या काही गोष्टी आहेत.
दरवर्षी नुसती सिंगल काडी अशी वर येते, ज्यावेळेस खोडतो आपण ते त्यावेळेस त्याला नंतर ब्रँचिंग सुरू होते.
अच्छा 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 अच्छा. सर मला एक सांगा, म्हणजे आपण जे जैविक करतोय, म्हणजे जे काही सुचवलं मी आजपर्यंत तुम्हाला, फायदे तर दिसूच राहिले ना.
म्हणजे फायदे दिसूच राहिले सर त्याचे, दिसूच राहिले सर.
मग आता एक दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा होता की शेतकरी हरभरा लागवड करत असताना एकरी साठ ते सत्तर टाकतो, पण तुम्ही म्हणजे सत्तर टाकलं म्हणजे लोक पंचावन्न साठ एकरी पडतं, तरी तुम्ही सत्तर टाकलं, त्याचं कारण असं होतं की ओलावा खूप असेल त्यावेळेस.
मला खूप आणि खोल सुद्धा इतकं लागलं सर, हितभर खोल लागलेलं आहे ते.
मग
त्याच्यामुळं कसं की बाबा पाच किलो शिल्लक टाकावं, म्हणजे काही दाणे खराब होतील किंवा चांगले, ते यावर्षी म्हणजे टोटल उगून आलं ते असं दिसू राहिलं.
अच्छा, म्हणजे लागलेलं पण. अच्छा अच्छा. बघा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी यांचा सर्वात मोठा प्रश्न हाच होता की उगवून येईल की नाही. आणि जेव्हा पेरलं पेरलं याने ट्रॅक्टरवरती, तुम्ही टोकन यंत्रांनी पेरलं ना, यावर्षी तुम्ही हे रोटावेटर पण नाही केलेलं.
नाही टोकन यंत्रणा नाही, पेरणी यंत्रणा काहीच रोटावेटर सुद्धा केलं नाही.
तर बघा शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला प्लॉट दाखवतो. बघा पूर्ण प्लॉटवर नजर टाका सर एकदा. आता या ठिकाणी आपण बघू शकतो शेतकरी बांधवांनो, सर इकडे घ्या एकदा. हे बघा, आता ही काही इथे झाडं उगवलेले आपण पाहू राहिलो. हे बघा या ठिकाणी ही झाडांची जितकं टाकलं तेवढं सर्वच्या सर्व उगून आलंय. अजूनही बऱ्यापैकी उगायचं बाकी आहे. बघा या ठिकाणी उगवू राहिलं या ठिकाणी अजून पण. आणि या ठिकाणी हे जर बघितलं आपण, सर इकडे करा, हे बघा या ठिकाणी एक झाड आपण त्यातलं उपटलं. हे बघा इथपासून अजून हे बघा खुडून आलंय खाली, याची मुळी वगैरे सगळं खुडून आलंय. म्हणजे एवढा दाणा हा जमिनीच्या आतमध्ये आहे. आणि एक महत्त्वाचा विषय काय दिसतोय, इतक्या खोल असून सुद्धा हे उगवून वर आलं. याची सुदृढता आपण या ठिकाणी पाहू शकतो. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा ब्रांचिंग, आता हा बघा इथपर्यंत खाली आहे जमिनीमध्ये, इथून ब्रांचिंग सुरू झाली. हे बघा या ठिकाणी पण ब्रांचिंग निघायला सुरुवात झाली, म्हणजे जमिनीच्या आतून ब्रांचिंग निघायला सुरुवात झाली आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो इथून यांना नवीन फुटवा काढलेला आहे. इथं बघा हा नवीन शेंडा आणि या ठिकाणी नवीन फुटवा या ठिकाणी बघू शकतो. म्हणजे लहान असतानापासूनचेच या ठिकाणी याला काय दिसतात ते तर फुटवे दिसत आहे. म्हणजे फुटवे केव्हा दिसतात तर खुडल्यानंतर दिसतात.
फोडल्यानंतर दिसत
पण हे फुटवे जर आपण आता बघितले तर पहिल्यापासूनच आपल्याला पाहायला मिळत आहे. बरं, सगळ्या झाडांची ग्रोथ ही एकसारखी आहे.
टोटल झाडाला फुटवे सर,
बरं, असं एकदम दाढ म्हणजे असं वाटलं तर काहीतरी मरेल, काहीतरी जगेल, पण या ठिकाणी मरलं नाही, काहीच नाही, कोणत्याच गोष्टी झालेल्या नाही.
काहीच नाही, काही पूर्ण
बरोबर आहे. तर या ठिकाणी ज्या काही औषधी मी तुम्हाला सुचवल्या होत्या, आता या ज्या औषधी सुचवल्या होत्या बघा सर इकडे करा, हे बघा शेतकरी बांधवांनो, जेव्हा यांना लागवड करायचं होतं, लागवड करत असताना मी यांना हे क्वालिटी एच प्रोटेक्शन, हे जैविक बुरशीनाशक याचा व्हिडिओ मी रिसेंटली तुम्हाला दिला होता.
लेक्सा
त्याच्यानंतर हे लेक्सा असे तीन प्रोडक्ट मी यांना जर्मिनेशन करण्यासाठी दिले होते. सर, जर्मिनेशन करत असताना कसं केलं होतं याचं?
सर, मी दोन लिटर पाणी घेतलं आणि दोन लिटर पाण्यात शंभर अं, शंभर लेक्सा टाकलं, शंभर क्वालिटी एस टाकलं आणि शंभर प्रोटेक्शन टाकलं आणि त्याचं मिश्रण करून पंपाने अं, एका पट्टीवर हरभरा पांगवलं, पूर्ण मोठ्या पट्टीवर.
म्हणजे तुम्ही अच्छा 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 पूर्ण किती लागलं आपल्याला?
सहा सहा क्विंटल बी पूर्ण एका याच्यावर पांगवलं, सहा क्विंटल पांगवलं आणि तिच्यावर वरून पतलं पतलं करून हरभरा पतलं केलं आणि तिच्यावर फवारणी केली माझ्या पंप
सहा क्विंटल बी होतं, ते एका फट्टीवर घेतलं. अच्छा, म्हणजे तुम्ही एका पंपामध्ये दोन लिटर पाणी घेतलं आणि दोन लिटर पंपासाठी शंभर एम एल लेक्सा, शंभर ग्रॅम क्वालिटी एच आणि शंभर ग्रॅम प्रोटेक्शन असं सगळं पंपात मिक्स केलं दोन लिटर पाण्यामध्ये आणि पंपाने पूर्ण याच्यावरती बियाण्यावरती, मग ते पूर्णपणे ओलं झालं,
पाणी घेऊन आणि चार्जिंगच्या पंपाने त्याच्यावर फवारणी केली. क्वालिटी एच प्रोटेक्शन फवारणी की बियाण्यावरती बियाणं पतलं केलं पट्टीवर, ते खालीवर हलवून हलवून ते पूर्ण काळं केलं ते पूर्ण लगेच फवारणी नंतर सुकवलं थोडं उन्हातच.
मग त्याला सुकवलं. मग किती वेळेस दिवस सुकवलं तुम्ही?
काय एक घंटा जास्तीत जास्त, एक घंटा जास्तीत जास्त उन्हात पेरून दिलं.
एक घंटा दोन घंटे सावलीमध्ये सुकवलं आणि त्याच्यानंतर डायरेक्ट पेरून दिलं. काय फायदा वाटतो सध्या याचा?
सर आता फायदा दिसूच राहिला.
आता हे ज्या औषधी तुम्ही आज दुसऱ्यांदा बोलवलेल्या आहेत, तर ह्या औषधी कशासाठी बोलवल्या आहेत?
हो सर, हे आता फवारणीसाठी बोलवलं.
आता ह्या फवारण्यासाठी बोलवल्या आहेत.
आता चार पाच दिवसात फवारणी घ्यायची,
म्हणजे चार पाच दिवसात याची पहिली फवारणी तुमची होईल, त्यासाठी तुम्ही आज ह्या औषधी बोलवलेल्या आहेत.
काढायची बोलवलं,
तर याचा फायदा तुम्हाला प्रामाणिकपणे दिसतोय? बरं, खर्च जास्त आहे का कमी आहे?
दिसूच राहिला सर. कमी खर्च आहे सर हे.
सर, आता सध्या ही क्वालिटीज तुम्हाला केवढ्याला पडलं?
सोळाशे का सातशे रुपयाचे, सातशे रुपयाचे का सर, साडेसहाशे का सातशे रुपये का सहाशेला मिळालं,
साडेसहाशे. म्हणजे सर याची किंमत आहे साडेसातशे रुपये किंमत आहे, साडेसातशे रुपये. तर सहाशे रुपयाला हे तुम्हाला मिळालं. याची जवळपास एम आर पी आहे सातशे पासष्ट रुपये, तर हे तुम्हाला सहाशे रुपयामध्ये अडीचशे एम एल मिळालं.
सहाशे रुपये
आणि याची आहे अकराशे पन्नास रुपये एम आर पी, हे नऊशे रुपयामध्ये तुम्हाला मिळालं.
ते नऊशे नऊशे रुपये मिळालं,
तर ह्या याच्यामध्ये जवळपास किती तुमचे वीस टाक्या होतात.
वीस टक्के.
तर हा जो खर्च आहे वीस टाक्यांचा, याच्यामध्ये अजून एक लेक्सा लागेल, कारण हे वीस वीस टाक्यांचं आहे, हे दहा टाक्यांचं आहे.
हो, हे दहा टक्के
तर मग याच्यामध्ये जर अजून आपण एक लेक्सा वाढवलं तर वीस टाक्यांचं म्हणजे जवळपास सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये तुमचे वीस टाक्या होऊ राहिला.
एक हो राहील.
तर हा खर्च अधिक आहे का कमी आहे?
कमी आहे सर, हा
आता मला एक सांगा, तुमच्या दहा एकरासाठी किती, एका एकरासाठी किती टाक्या फवारता तुम्ही?
पाच ते सहा टक्के सर, सहा टक्के सुरुवातीला
पाच ते दहा टाक्या सुरुवातीला आता. आणि मग आता इथून पुढे जो काही अनुभव आहे तो आता इथून पुढे ट्रीटमेंटनुसार आपला राहीलच.
राहील.
तर ह्या सगळ्या काही गोष्टी पाहून समाधानी आहात तुम्ही?
समाधान.
आता मी एक बघा, ज्यांनी औषध दिले शेतकरी बांधवांना मी त्यांचा परिचय करून देतो. या मोरे सर इकडे. शेतकरी बांधवांनो, हे आहे अमोल मोरे सर. मी हे शेतकरी बांधव हे माझ्यासोबत ऑनलाईन मिशन समृद्धीशी जोडले गेलेले होते. यांना जेव्हा औषधी पाहिजे होती मी तेव्हा यांचं नाव सुचवलं होतं. सर, तुमचं नाव सांगा एकदा.
माझं नाव अमोल दगडोबा मोरे, राहणार तराडगेट, तालुका जिल्हा बुलढाणा.
मला एक सांगा, ह्या ज्या औषधी तुम्ही यांना दिल्या होत्या ते ह्या औषधाचे रेट कसे दिले तुम्ही यांना?
रेट मी यांना जे आपले कंपनीचे जे साहेब ते
हो, पण काय रेट दिलं, कसं दिलं?
वीस
अं, वीस पंपाचं सत्तावीसशे रुपये.
सत्तावीसशे रुपयामध्ये वीस पंपाची औषधी.
आणि क्वालिटी स्प्रेडर वेगळं.
क्वालिटी स्प्रेडर हे वेगळं दिलं होतं, जे आपलं पी एच बॅलन्स करण्यासाठी असेल किंवा स्प्रेडर असेल त्या गोष्टी तुम्हाला वेगळ्या दिल्या होत्या. म्हणजे हे तीन प्रोडक्ट तुम्ही यांना दिले होते.
हो, वेगळे.
तर तुम्हाला किती लागलं सर हे जर्मिनेशनसाठी?
वीस पंपाचं
जर्मिनेशनसाठी शंभर शंभर लागलं सर.
शंभरच लागलं ना, त्याच्यावर शिल्लक लागलेलं नाही आहे.
शंभर नाही.
मग अजून काही उरलेलं असेल ते कशा कशासाठी वापरलं?
हो, उरलेलं आहे. आता ते काय मकावर फवारायचं, परत तुरीवर फवारायचं.
हां, अच्छा, म्हणजे आता हे ते कमी पडत होतं म्हणून तुम्ही आज यांच्याकडनं नवीन.
आता हे बोलवलं फवारणीसाठी परत.
तर आता परत आपण एका महिन्यानंतर तुमचा व्हिडिओ बनवूयात सर, म्हणजे फवारणीनंतरचा पण तुमचा काय फायदा होणार आहे ते पण आपल्याला शेतकऱ्यांना दाखवायचं आहे.
फवारणीनंतर आपल्याला लगेच रिझल्ट दिसतो.
हां, ते पण आपल्याला दाखवायचं शेतकऱ्यांना, कारण आता कोणाचीच प्लॉट लागवड नाही आहे, कोणाचीच पेरलेली नाही आहे, तुमचाच पहिला प्लॉट पेरलेला आहे, तुमचाच एक प्लॉट सगळ्यांसाठी आदर्श ठरणार आहे.
एवढा खोलवर पलाट म्हणजे एवढा खोलवर पेरून सुद्धा उगवून उगम शक्ती त्याची इतकी जबरदस्त राहिली. लोक म्हणते डॉलर वरती पाहिजे, वरती पेरल्या गेला पाहिजे.
अच्छा
आता आपण अगोदर याच्या अगोदर डॉलर पेरलेले सर, पण हे सुरुवातीलाच डायरेक्ट म्हणजे सोयाबीन पुढं सोंगणं चालू आणि मग हरभरा जमा करणं चालू आणि मग हा ओल्या ओल्यामध्ये पेरून टाकला.
अच्छा, म्हणजे ओल्या ओल्यामध्ये सगळा काही कार्यक्रम झाला. अच्छा, म्हणजे तरी पण तुम्हाला फायदा वाटला.
तरी पण तुम्ही फायदा झाला सर त्याचा, जर्मिनेशनचा फायदा असं वाटतो शंभर.
अच्छा, बरं ठीक आहे. आता हे रिझल्ट आपण आता बरेचसे शेतकरी म्हणतात हे खूपच कॉस्टली औषध आहे, तर आपण आपल्यासोबत आज या कंपनीचे जे एम डी आहेत ते पण आपल्यासोबत आहे, तर त्यांचा पण एक अनुभव आपण घेऊयात. शेतकरी बांधवांनो, हे शेतकरी आहेत, हे अमोल मोरे सर आहेत ज्यांनी यांना औषधी दिल्या आणि आपल्यासोबत आहे या ठिकाणी या कंपनीचे एम डी.
नमस्कार.
नमस्कार साहेब, तुमचं नाव सांगा एकदा.
नमस्कार, मी सचिन जाधव.
तुम्ही हे जे प्रोडक्ट काढलेले आहेत लेक्सा क्वालिटी प्रोटेक्शन, आज आपल्या भागामध्ये पहिल्यांदाच हरभऱ्याची लागवड ही झालेली आहे. अजून हरभरा लागवड व्हायचं बाकी आहे, मकाची लागवड बऱ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. आज आपण बघू यांचं पेरलं पण आणि उगवून आलं. आज तुम्ही पहिल्यांदा यांच्या व्हिजिटसाठी आलात, तर काय रिझल्ट तुम्हाला वाटतात?
रिझल्ट बघा, तुम्ही पण या ठिकाणी आपल्या डोळ्यांनी बघू शकतात की अं, एकदम अफलातून रिझल्ट आलेले आहे.
अच्छा.
हरभऱ्यामध्ये मागच्या वर्षी जे आपण काम सुरू केलं होतं या प्रोडक्टसोबत, तर ते थोडंसं पेरणीनंतर उशिरा सुरू केलं होतं. तर मला पण उत्सुकता होती का बाबा सीड प्रोसेसिंग नंतर जसं सोयाबीनमध्ये आपण रिझल्ट घेतलेत किंवा मिरचीमध्ये आपण रिझल्ट घेतलेत, तर सीड प्रोसेसिंग नंतर हरभऱ्याचं काय होतं, तर ते बघण्यासाठीच मी आज स्वतःहून इथं आलो आणि अतिशय समाधानकारक रिझल्ट आहे.
सर, आता हे जे रिझल्ट आपण बघितले, शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे.
हम्म.
आता हे जे लेक्सा क्वालिटी प्रोटेक्शन आहे याच्या किती फवारणी हरभरा पिकावरती झाल्या पाहिजे तुमच्या परीने?
बघा, याच्या जास्तीत जास्त आपल्याला तीन फवारण्या खूप होतील. जर शेतकऱ्याची इच्छा असेल शेवटपर्यंत तीन फवारण्या खूप होतील.
एका शेवटपर्यंत.
अं, याच्याबरोबर नुसतं आपल्याच प्रोडक्टने होणार नाहीये. क्वालिटी लेक्सा प्रोटेक्शन हे प्रत्येक फवारणीमध्ये घ्या किंवा आपलं फ्लोरा डॉल्फिन पण तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता, फवारणी आड फवारणी करू शकता. पण त्याच्यामध्ये कीटकनाशक हे शेवटी तुम्हाला दुसरं कुठलं कुठलं चांगल्या प्रकारे वापरायला पाहिजे. शेतकऱ्यांना हे सजेशन आहे, पहिलं फवारणीमध्ये कीटकनाशक खूप पॉवरफुल घेऊ नका, नीम ऑइल सारखं वगैरे कीटकनाशक पहिले याच्यामध्ये घ्या आणि नंतरून मग हळूहळू पॉवरफुल कीटकनाशक त्याला स्टेप बाय स्टेप आपण वापरू.
सर मला एक सांगा की आता हे रिझल्ट तर खूप आपल्यातून आम्ही बघू राहिलो मागच्या वर्षीपासून, याचे व्हिडिओ मी प्रत्येक वेळी शेतकऱ्याला देत आलो, तुमचे पण व्हिडिओ आपण शेतकऱ्यांना देत आलो, वेळोवेळी प्रोडक्टचे सुद्धा देत आलेलो आहे.
हम्म
पण बरेचसे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे साहेब की कॉस्टिंग, कारण याची जी कॉस्टिंग जर बघितली, आता तुम्ही जर प्रोडक्ट बघितले, आता हे तुमच्याकडे प्रोटेक्शन आहे सरांच्या हातामध्ये, तर काय किंमत आहे सर त्याची?
हम्म
M R P
M R P अकराशे पन्नास,
देता केवढ्याला तुम्ही?
नऊशेला,
नऊशे रुपयाला देता. क्वालिटी एच केवढ्याला आहे?
साडेसातशेला,
एम आर सेलिंग केवढ्याला आहे?
सहाशे,
सहाशे रुपयाला. लेक्सा केवढ्याला आहे?
लेक्सा साडेसहाशे, हां सातशे पासष्ट,
सहाशे पाच एम आर पी. आणि विक्री केवढ्याला आहे?
सहाशे.
सर हा एक मोठा प्रश्न आहे माझा की हेच नाही सर, हे प्रोडक्ट तुम्हाला कॉस्टली वाटले की स्वस्त वाटले?
थोडे कॉस्टली वाटते.
कॉस्टली वाटले, पण रिझल्ट पाहिलं तर पण त्या हिशोबाने आपण वापरतोय.
रिझल्ट जबरदस्त आहे, त्या त्या हिशोबाने कॉस्टली वाटत नाही.
हां, पण सर मला हा एक प्रश्न आहे, सर्वसामान्य शेतकरी आता यांचा तरी दहा एकर आहे, पण जेव्हा एखादा एक एकरावाला असेल किंवा दोन एकरावाला असेल तर माझ्या पण परीने सांगतो, मी पण एक शेतकरी, माझ्या परीने सांगतो की हे जे लेक्सा तुम्ही दाखव दाखवताय आता अडीचशे एम एलची किंमत तुमची सहा सहाशे रुपयाला तुमची विक्री आहे, तर एक लिटर जर घ्यायला गेलं तर चोवीसशे रुपये शेतकऱ्याला मोजावे लागतील.
बरोबर आहे.
आणि आज असं एकही टॉनिक, याला जर टॉनिक म्हटलं आपण किंवा याला जर एक उत्कृष्ट क्वालिटीचं प्रोडक्ट जरी म्हटलं किंवा कोणतंही म्हटलं तरी चोवीसशे रुपये लिटर हा एक खूप मोठा डिफरन्स वाटतोय, कारण ते हेच क्वालिटीचे प्रोडक्ट मार्केटमध्ये पंधराशे सोळाशे सतराशे अठराशे रुपयाला सुद्धा मिळेल.
नाही बघा, मी याच्या पहिले पण व्हिडिओतून सांगितलेले आहे आणि आता पण तेच सांगतो तुम्हाला का आपल्याला शेतकऱ्याकडून पैसा घ्यायचाच नाहीये, बरोबर आहे. ज्याही शेतीमध्ये तीन फवारण्या आपल्या झालेल्या आहे तर तिथं आपण चॅलेंजनी सांगतो का त्या शेतकऱ्याचं ॲव्हरेज आहे ते क्विंटल दोन क्विंटलनी वाढणारच आहे. हे सोयाबीनमध्ये पण झालं, हे मिरचीमध्ये पण झालं आणि हे हरभऱ्यामध्ये पण मागच्या वर्षी झालेले, या वर्षी ते होणार. म्हणजे जर तीन फवारण्यांचा खर्च जर माझा पाच सहा हजार रुपये जर होत असेल आणि तुमचं जर एक क्विंटलभर जरी हरभरा या ठिकाणी वाढलं तर तुम्हाला त्याचे सात आठ हजार रुपये येऊ राहिले, बरोबर आहे. जे वाढलेलं उत्पादन आहे त्याच्यातूनच मला तुम्ही सहा हजार देऊ राहिले, बरोबर आहे. इतर ठिकाणच्या फवारण्या जर तुम्ही जर केल्या तर त्या ठिकाणी तुम्हाला ॲव्हरेज जे आहे तुमचं तर त्या ॲव्हरेजमधून द्यायचं आहे, बरोबर आहे. परंतु आता इथं एक तासभर जेव्हा येऊन बसलो मी, या एका तासामध्ये माझ्या पण डोक्यात हा विचार आला की जर ह्या शेतकऱ्याचं एकदम आठ एकर क्षेत्र आहे आणि जर त्याला जर ह्या रेटने जर मी देईल तर नक्कीच त्या शेतकऱ्याचा पण कुठेतरी काहीतरी अडी अडचणी प्रॉब्लेम येणार आहे. इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी बघितलं यांनी मागचे जे चार महिन्यापूर्वीचं जे पीक आहे सोयाबीन, ती आठ एकराची दहा एकराची पूर्ण सोयाबीनचं सुडे इथं लागलेले आहे. म्हणजे सोयाबीनमधलं जे येणारं जे उत्पादन आहे ते उत्पादन थांबलंय, आलेलं आहे पण थांबलंय. तर आज शेतकऱ्याचा तो प्रॉब्लेम आहे का आपण कॅश अँड कॅरी सगळ्या गोष्टी करतो आणि हा पैसा देताना कुठेतरी शेतकऱ्याला जड जाणार आहे. आज आपण दिवाळीच्या तोंडावरती आता बघा, हा पण एक बघितला आपण विषय की सोयाबीनच्या सुड्या थांबलेल्या आहे. दुसरी गोष्ट दिवाळी पण तोंडावरती, दिवाळीचा पण शेतकऱ्याला खर्च करणे. आणि तरी पण मी इथं एक तुम्हाला गोष्ट ऑफरच्या पहिले किंवा माझ्या मनात जे आहे ते सांगण्याच्या पहिले एक गोष्ट नमूद करतो की मार्केटमध्ये अनेक प्रकारचे प्रॉडक्ट आहेत, बरोबर आहे. आपण जी देतोय ते क्वालिटी देतोय.
अच्छा.
मला तर शेतकऱ्याला हेच सांगायचं आहे की तुमचं आठ एकर आहे, आठ एकराच्या ऐवजी तुम्ही एकच एकर करा, तुमचं सात एकर बाजूला राहील आणि माझं जे प्रॉडक्ट जे वापरलेले ते एक एकर भराचे तुम्ही रिझल्ट बघा.
अच्छा.
किंवा फक्त पहिली फवारणी जी आहे ती एक एकराला करा आणि बाकीचं जे इतर मग तुम्ही पुढच्या फवारणीमध्ये ठरवा. आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पहिला रेफरन्स काय देतोय आपण, का कुठल्याच प्रकारे आपण क्वालिटीशी कॉम्प्रोमाइज नाही करत आहे. आपल्याला शेतकऱ्याला क्वालिटी द्यायची आणि शंभर टक्के रिझल्ट आलेच पाहिजे, रिझल्ट आले पाहिजे हा आग्रह याच्यासाठीच आहे का मी पण स्वतः एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, बरोबर आहे. पण आता एक शेतकरी काही जे आहेत, आता दादांशी मी बोललो तर त्यांना रिझल्टच्या बाबतीत विचारलं मी, रिझल्ट त्यांनी सांगितलं मी मिरचीपासून वापरतोय, मी घेवड्याला कशाला वालाला वापरलं ना तुम्ही, वालाला वापरलं, त्याच्यानंतर मला मी अजून तुरीला वापरलेलं आहे, मी याला सोयाबीनला पण वापरलेलं आहे. मग आता ह्या सिच्युएशनमध्ये त्यांचं म्हणणं पडलं की मला रिझल्टचा मला कोणताच प्रयोग करायचा नाही, आता मला पूर्ण आठ एकरावरती तुमची फवारणी करायची.
हम्म.
तर कुठंतरी कॅल्क्युलेशन केल्यानंतर मी पण हा एक विचार केला का बाबा एक एकरासाठी पण यांना येणं येईन, पाच एकरासाठी पण येणं येईन, आठ एकरासाठी पण येणं येईन, पण कुठेतरी आपण शेतकऱ्याचा खर्च इथं वाचवला पाहिजे.
बरोबर आहे.
म्हणून माझं सरळ सरळ इथं बसल्या बसले जे कॅल्क्युलेशन केले त्या कॅल्क्युलेशनमध्ये एकच म्हणणं आहे का ज्यांना क्वांटिटीमध्ये पाहिजे, म्हणजे समजा हे जे लेक्स आहे हे जर कोणाला जर क्वाल क्वांटिटीमध्ये पाच लिटर जर पाहिजे असेल तर त्याचा कुठेतरी आपण विचार करू शकतो.
अच्छा.
एक पाच लिटरचं वेगळं पॅकिंग आपण त्याला देऊ शकतो. ते पॅकिंग सत्तेचाळीसशे पन्नास रुपयामध्ये शेतकऱ्यापर्यंत पोहोचल, सत्तेचाळीसशे पन्नास रुपयामध्ये.
अच्छा, ओके.
तिथं त्याचा खूप चांगल्या प्रकारे पैसा वाचू राहिला. म्हणजे सत्तेचाळीसशे पन्नासनी जर बघितलं तर एक बॉटल त्याला चारशे पंच्याहत्तर रुपयाला पडू राहिली. तिथून जर बघायला जर गेलं एम आर पी पर्यंत जर जायचं आपण जर ठरवलं तर साधारणतः नाही काही तर म्हटलं तर तीनशे रुपये त्याच्या आरामामध्ये ह्या एका बाटली मागं वाचू राहिले. त्याच्यानंतर क्वालिटी एचच्या बाबतीत पण आपण तसंच करू शकतो. याचंही पाच किलोचं जर पॅकिंग मी बॉक्स म्हटलं तर खरं म्हणजे, पण ठीक आहे बॉक्स शेतकरी घेऊन करणार काय ना, त्याचं जर नाही संपलं तर त्याचं वर्षभर त्याला सांभाळायला लागणार आहे. कुठेतरी त्याला पाच किलोचं जर हे पण जर घेतलं तर हे सुद्धा आपण सत्तेचाळीसशे पन्नास रुपयाला आपण देऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी प्रोटेक्शन जे आहे, आणि याच्यामध्ये आपण अजून एक गोष्ट करू शकतो का जर मला पाचशे एम एल जर द्यायचं आहे यांना तर इथं मी दोन बॉटल मला द्यायला लागत आहे, इथं पण माझा थोडासा पैसा मी वाचवणार आहे. दोन बॉटल द्यायला लागत आहे तर याला मी पाचशे एम एलमध्ये करेल, पाचशे एम एलची बॉटल बॉटल देईल. जिथं दोन बॉटल वापरायचे तिथं मला एकच बॉटल वापरायला लागेल, जिथं मला दोन स्टिकर वापरायचे तिथं एकच स्टिकर वापरायला लागेल, जिथं मला दोन बॉटल भरायला मजुरी द्यायची तिथं मला एकच बॉटल भरताना मजुरी द्यायला लागेल, जिथं मला दोन बॉटलचं ट्रान्सपोर्टेशन करायचं तिथं मला एकच बॉटलचं ट्रान्सपोर्टेशन करायला लागेल. तर या सगळ्या कॉस्टिंग जे आहे ते आपण वाचू, कारण आपल्यालाही कुठंतरी आयडिया नव्हती का बाबा लोकांकडनं एवढी डिमांड येईल एकदम.
हम्म.
तर पॅकिंगमध्ये पण आपण थोडेसे चेंजेस तिथं करू, पॅकिंग वाढवू. दुसरी गोष्ट, हे जे प्रोटेक्शन जे आहे महत्त्वाचं प्रोडक्ट, या प्रोडक्टमध्ये पण आपण कुठंतरी त्याला कटिंग करण्याचा प्रयत्न करू. जिथं ते नऊशेला देत आहे तर तिथं आपण सहा हजार नऊशेमध्ये याला पाच लिटर पाच किलोची पॅकिंग आपण त्या ठिकाणी देऊ शकतो.
म्हणजे याचा अर्थ असा झाला की जर शेतकऱ्यांनी एक एक दोन दोनची क्वांटिटी जर घेतली त्याचे rate as it is राहतील.
हा, ॲज it is राहतील, ॲज it is राहतील.
आणि जर शेतकऱ्याला जर पाच लिटर, आता तुम्ही म्हटलं की हे आठ एकर आठ एकरावाले शेतकरी आहेत, यांना आठ एकराला लागेल तेवढं प्रोडक्ट पाच किलो दहा किलो लागेल यांना.
हा
पण असे पण काही शेतकरी की ज्यांना एकच एकच एकर आहे, दोनच एकर आहे, मग अशा शेतकऱ्यांना पाच किलो किंवा पाच लिटर घेणं शक्य नाही, मग अशा शेतकऱ्यांनी
बघा, त्या शेतकऱ्यांशी पहिली गोष्ट काय आहे, मी त्यांचं ॲव्हरेज वाढवून देऊ राहिलो. कुठंतरी त्यांचं ॲव्हरेज वाढणारच आहे, त्यांना ते कमी किमतीतच बसू राहिलं. आणि क्वालिटीशी मी तुम्हाला म्हटलं की आपण कुठंच कॉम्प्रोमाइज करत नसल्यामुळं क्वालिटी त्यांना आपण आज शंभर टक्के देणार आहे. पण कुठेतरी मेंटेन करताना कंपनीचा खर्च झाला किंवा आमचे मॅनेजर आहेत किंवा आमच्याकडं इतर काम करणारे लोक, हे जर कुठेतरी मेंटेन करायचं जर झालं ना तर फक्त इतकंच करता येईल की जे क्वांटिटीमध्ये उचलू राहिले, ज्यांची शेती मोठी आहे त्या लोकांबरोबर आपल्याला हे करता येईल. आणि ते पण आपण का निर्णय घेतो, हे, हे फक्त तीनच महिन्यासाठी राहील सर. ते पण आपण निर्णय का घेतोय माहिती आहे का, का या वर्षी बऱ्याच अंशी निसर्ग पण शेतकऱ्यांशी खूप त्या ठिकाणी खेळला, का जेव्हा आवश्यकता नसेल तेव्हा पाऊस पडला, किंवा ज्या आत्ताही तेच म्हणजे अं, कुठेतरी ढग दाटून येऊ राहिले, आता पण तीच भीती शेतकऱ्याच्या मनामध्ये, पुन्हा पाऊस आला तर काय.
अच्छा. हम्म.
तर हे जे वातावरण ग्लोबली जे झालेलं आहे शेतकऱ्यांबरोबर जे झालेलं आहे, आणि आपण कुठेतरी विदर्भ मराठवाड्यामध्ये उभा आहे आणि विदर्भ मराठवाड्यामध्येच यावर्षी खूप शेतकरी झोडपला गेला, तर त्या शेतकऱ्यांसाठी आपण नक्की एवढं मात्र करू शकतो.
म्हणजे आता आम्हाला जर ह्या गोष्टी पाहिजे असेल तर शेतकऱ्याला, मी आहे पण शेतकरी मला जरी पाहिजे असेल तर मी आतापर्यंत त्याला सहाशे रुपयामध्ये घेतलं, अं, तर म्हणजे क्वालिटी जर सहाशे रुपयाला एक पुडी भेटत होती तर ती एक अर्धा किलोचं प्राईज तुमचं सहाशे रुपये.
हम्म.
जर मी एक किलो घेतो तर बाराशे रुपये आणि पाच किलो घेतो तर सहा हजार रुपये.
हा,
तर सहा हजार रुपये जात होतं. तर अशा ठिकाणी शेतकऱ्यांना तुम्ही काय पाच किलो केवढ्यात देताय?
सत्तेचाळीसशे पन्नास रुपयामध्ये देऊ शकतो आपण.
सत्तेचाळीसशे पन्नास रुपयामध्ये तुम्ही.
त्याचे जवळजवळ शेतकऱ्याच्या बघा बाराशे पन्नास रुपये वाचू राहिले त्या ठिकाणी.
अच्छा, तर ह्या पण गोष्टीचा त्यांना शेतकऱ्यांना फायदा होईल.
शंभर टक्के बेनिफिट आपण देऊ शकतो. आणि तो बेनिफिट आपण आता या शेतात बसल्यानंतर सुचलाय हा. ते पण का माहिती का, इकडे बघितलं तुम्ही आता, हे बघा, हे इथं यांची शेतातले सुडे आहे या, किंवा इकडं आहे, इकडं पण यांचं हे शेत आहे.
अच्छा. बरोबर.
या आठ एकरातल्या ज्या सुडे आहे ना, या पूर्णपणे बांधून ठेवलेल्या, त्या काढायला चान्स मिळाला नाही शेतकऱ्याला.
बरोबर. हां, आणि त्यातल्या त्यात आपलं तुमचं प्रोडक्ट जे ते कॅश अँड कॅरी आहे, ते तुम्हाला शेतकऱ्याला पहिले पैसा द्यावा लागतो.
कॅश अँड कॅरी आहे. हा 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 हा.
तर तिथेही नगदी पैसे देत असताना कुठेतरी शेतकऱ्याची दमछाक होते की सर आम्हाला एक महिनाभर दोन महिने किंवा मग हे आमचा माल निघतो तरी उद-, उधारीमध्ये द्यावं, अशी प्रत्येक शेतकऱ्याची एक अपेक्षा असते. आणि तुमचे काही मोजक्याच ठिकाणी प्रोडक्ट मिळतात किंवा काही ठराविक ठिकाणीच प्रोडक्ट मिळतात, कारण, अ, याचे स्टॉक पॉईंट वगैरे असे किती आहेत सर तुमच्या सध्या?
स्टॉक पॉईंट काय आपण इकडच्या एरियामध्ये दिलेले आहेत, तीन चार ठिकाणी आहेत, ते वेगवेगळ्या स्टॉक पॉईंटमधून तुम्ही घेऊ शकतात. आता प्रत्येक
सर मला एक सांगायचं आहे, जर समजा स्टॉक पॉईंटवर मटेरियल नाही घ्यायचं आहे किंवा बऱ्याचशा शेतकऱ्यांना हे मटेरियल पाहिजे पण त्यांना कुठं आम त्यांच्या भागात उपलब्धच नसतं, मग अशा कंडिशनमध्ये शेतकऱ्यांनी काय करावं?
फोन करा, आपण देऊ शकतो, काही अडचण नाही आहे.
म्हणजे तुम्ही स्वतः शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करणार?
हा, स्वतः शेतकऱ्यांना डायरेक्ट फार्मरला आपण प्रोव्हाइड करू शकतो.
मग आता हे जे आता तुम्ही सांगताय की या रेटमध्ये, तर या रेटमध्ये शेतकऱ्यांना प्रोव्हाइड केलं जाईल,
मला पाच किलोचीच पॅकिंग जी आहे तीच फक्त शेतकऱ्यांना डायरेक्ट प्रोव्हाइड करता येईल, एक किलो दोन किलोमध्ये करता येणार नाही.
मग त्यासाठी काय?
आणि ते याच्यासाठी आपण जे आपले काही लोक नेमलेले ते किंवा जे स्टॉक पॉईंट दिलेले ते त्या स्टॉक पॉईंटचं जे मार्जिन आहे ते लोक ते कमवणारच आहे, त्याच्यामुळे त्यांना तिथनं ते तुम्हाला तिथनंच घ्यायला लागणार आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही पाच किलो जर घ्याल तरच शेतकऱ्यांना सूट देऊ शकता, कारण ते
हा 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 आणि तेही काय शक्य आहे माहिती आहे का, ते पण ह्या तीनच प्रोडक्टमध्ये शक्य आहे. बाकी आम्ही असं ठरवलेलं आहे स्वतः की ह्या प्रोडक्टमधनं आम्हाला काय जास्त काय इतकं काय कमायची इच्छा नाही आहे, जास्त कमवायचं पण नाही त्याच्यातून, कारण ऑलरेडी आमचं एक दुकानांचं चॅनल आहे, मी नेहमी सांगत असतो. बाकीचे जे इतर प्रोडक्ट आहे ते माझ्या दुकानांनी जातात, त्या दुकानांना जे प्रोडक्ट जातात तिथनं व्यवस्थित मार्जिन आमचं सगळ्या गोष्टी येतात. हा सगळा आमचा प्लस पॉईंट आहे आणि या प्लस पॉईंटमध्ये आपण शेतकऱ्यांचा एवढा फायदा करू शकतो.
सर आत्ता जे सरांनी सांगितलं आहे एवढ्यामध्ये की पाच किलो घ्या तुम्हाला या रेटमध्ये, आता तुम्हाला जर पन्नास पंप ॲट अ टाईम लागतात, पन्नास पंपाला तुमचा सव्वा लिटर लेक्सा तुम्हाला लागतं, म्हणजे जवळपास तुम्हाला तीन हजार रुपये ते मोजावे लागले असते.
हो सर. हो,
तर आता ते सरांनी सांगितलं की ते पाच लिटर जर तुम्ही ॲट अ टाईम घेताय तर सत्तेचाळीसशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला ते पडेल, म्हणजे ते सहा हजार रुपये जायचे होते त्या ठिकाणी तुमचे सत्तेचाळीसशे पन्नास रुपये साडेबाराशे रुपये तुमचे वाचू राहिले.
साडेबाराशे साडेबाराशे रुपये वाचू राहिले.
तर आत्ता परवडेल की नाही परवडेल?
परवडेल सर आता.
म्हणजे म्हणजे तुम्हाला चालेल का आता ह्या कंडिशनमध्ये जर ह्या रेटमध्ये भेटले तर?
चालेल चालेल सर, चालेल सर.
आतापर्यंत ही ऑफर तर नव्हतीच दिली, आज लाईव्ह तुमच्या देखत दिली. सर ही ऑफर जी ही आम्ही दिवाळी ऑफर समजायची काय, याचे हे कंटिन्युअसली समजायचं
दिवाळी ऑफर समजा याला. नाही नाही, हे जास्त दिवस नाही राहणार. हे तीन महिने जे हरभऱ्याचे जे सीझन आहे हे इथं थोडंसं उत्पादन कमी असतं, तर ह्या कॅल्क्युलेशनमध्ये या तीनच महिन्यासाठी हे राहणार आहे. त्याच्यानंतर हा पुढच्या तीन महिन्यासाठी तिथनं पुढं कंटिन्यू नाही होणार, त्याला कंटिन्यू करतात.
या पुढच्या तीन महिन्यासाठी, आणि मग पुढे कंटिन्यू पुढे नाही, म्हणजे तीन महिन्यासाठी तुम्ही ही ऑफर कंटिन्यू पकडत.
हा, तीन महिन्यासाठी ठेवतोय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे रेट कमी करत असताना क्वालिटीशी कुठंच कॉम्प्रोमाइज करायचं नाही आहे. आज पण तुम्ही शेतकऱ्याला विचारा की मागच्या वर्षी त्यांच्या एका झाडाला किती फुटवे होते आणि या वर्षी आता त्याच अवस्थेमध्ये किती फुटवे, त्याच्यानंतर तेच तुम्हाला सांगतील का मर रोग किती होता मागच्या वर्षी या स्टेजपर्यंत.
अच्छा
आजच्या कंडिशनला मी आठ एकरामध्ये जवळजवळ फिरलो तर दोन झाडं पिवळे दिसले फक्त.
अच्छा.
तर हे हे समाधान फार महत्वाचं आहे. माझं स्वतः मी स्वतः पण समाधानी आणि हे समाधान आपण शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करतोय.
सर आता बऱ्याचशा कंपन्या जेव्हा त्यांचं खूप सेल होतो किंवा विकल्या जातं तर त्यावेळेस ते ऑफर वगैरे देऊन विकतात किंवा त्यांना जास्त सेल करायचं असतं म्हणून ऑफर देतात.
हम्म.
तुम्ही जी आता ऑफर दिली हिचं नेमकं कारण काय? शेतकऱ्यांचं खरंच हे पाहून की कसं?
नाही नाही, या वर्षीची जी परिस्थिती आहे म्हणा किंवा दिवाळी ऑफर म्हणा, हे बघून आपण या गोष्टी करतोय.
अच्छा, आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे साहेब की आता क्वालिटी, जसं आता तुम्ही याची ऑफर जर दिली त्याची क्वालिटी कमी होणार का?
नाही, क्वालिटी कमी होण्याचा प्रश्नच नाहीये, कारण मी आता ही जी ऑफर कुठंच अशी ठरवून दिलेली नाहीये. मी इथं शेतात बसलो, मला जो प्रॉब्लेम समोर दिसला त्या प्रॉब्लेमवरती मी इथं बसून कॅल्क्युलेशन केले आणि लगेच ऑफर दिली.
हम्म, हम्म.
आता त्या ऑफर देण्याच्या अगोदरच हा सगळं मटेरियल जिकडं तिकडं मार्केटमध्ये पोहोचून गेलेलं आहे, बरोबर आहे.
अच्छा,
आणि ते मटेरियल पुढच्या चार सहा महिने आहे, म्हणजे ऑलरेडी क्वालिटी प्रोडक्ट जे तुम्ही वापरलेले ते जे लोकांनी रिझल्ट घेतलेले त्याच्यातलंच मटेरियल, त्याच्यामुळे क्वालिटीचं कॉम्प्रोमाइज करायचा काही प्रश्नच येणार नाही त्याच्यात, आणि ते करणार नाही आम्ही.
आता सर बऱ्याचशा कंप बऱ्याचशा कंपन्या ज्या आहेत त्या प्रोडक्ट जेव्हा जास्त सेल होतं त्यावेळेस त्याचे कंटेंट कमी करतात, तर असा काही प्रश्न?
हा, याच्यामध्ये कधीच होणार नाही. हे रिझल्ट तुम्हाला नेहमी याच पद्धतीने येत राहणार, याच्या बाबतीत तुम्ही कायम शुअर राहा. याच्यात कुठेही आपण क्वालिटीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज करणार नाही आणि ज्या वेळेस करण्याची वेळ येईल किंवा करायची गरज पडेल त्या सिच्युएशनला आपण तसं कामच करणार नाही. हा,
तर आता जे आपण क्वालिटीच्या बद्दल बोललोय त्या क्वालिटीबद्दल अजून काय सांगता येईल तुम्हाला?
आता बघा इथं काय झालंय माहिती आहे का, आता जर तुम्ही जर इथं जर बघायला जर गेलं तर एक्सपायरी जी आहे ती एक्सपायरी आपण पाच वर्ष ठेवलेली आहे. आता मॅन्युफॅक्चरिंग जर तुम्ही बघायला गेलं तर ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं हे मॅन्युफॅक्चरिंग आहे.
ऑगस्ट दोन हजार पंचवीस, ओके, म्हणजे याच वर्षीच, आता दोन महिने अगोदरचं.
हा, आत्ता दोन महिन्यापूर्वीचं हे मॅन्युफॅक्चरिंग आहे. आणि हे मॅन्युफॅक्चरिंग काय एक दोन पाच दहा पन्नास शंभर दोनशे पाचशे हजार बॉटल होत नाही. हे मॅन्युफॅक्चरिंग जे होतं ते मोठ्या प्रमाणामध्ये होतं आणि याचा बॅच नंबर पण तुम्ही बघून घ्या. तर आपण हा विचार करतोय की बाबा शेतकऱ्याच्या घरामध्ये हे प्रोडक्ट पुढच्या दोन वर्ष तीन वर्ष जरी राहिलं पाच किलो देत असताना तरी त्या शेतकऱ्याला वापरायला त्याला तिथं काहीच अडचण त्या ठिकाणी येणार नाही. तेवढी पण आपण ते व्यवस्था तिथं करून ठेवलेली शेतकरी.
म्हणजे याची एक्सपायरी सर,
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकऱ्याकडे राहणारच नाही हे प्रोडक्ट.
आता बाकीच्या कंपन्या सर जी एक्सपायरी ती कमी करतात की शेतकऱ्यांनी ती जास्त वापरायला पाहिजे.
हा हा
तुम्ही एक- याची एक्सपायरी म्हणजे दोन वर्ष तीन वर्षाची एक्सपायरी देतात, तुम्ही एक्सपायरी पाच वर्षाची दिली, याचा काय समजलं नाही.
बरोबर. नाही नाही शेतकऱ्यांना लॉंग टर्म त्याला वापरता आला पाहिजे, कारण हे जे प्रोडक्ट आहे हे आपली जास्त प्रमाणामध्ये प्रत्येक ठिकाणी उपलब्ध नाहीये. आणि मग दूरचा जो शेतकरी असतो ना तो बऱ्याच वेळेस कंटाळतो ट्रान्सपोर्टेशनमध्ये किंवा पाठवताना त्याला प्रॉब्लेम येतात. कारण आपले जे युजर आहेत ते आता राजस्थानमध्ये पण आहेत, तुमचे कर्नाटकमध्ये पण आहेत, बाहेर लांब गुजरातमध्ये पण आपले बऱ्यापैकी खूप चांगले डाळिंबमध्ये लोक यूज करतात. आणि प्रत्येक ठिकाणी आता हे प्रोडक्ट एवढं पसरलंय, एम पी मध्ये प्रोडक्ट गेलेलं आहे, प्रोडक्ट एवढं पसरलेलं आहे का तिथं कुठलं चॅनल लावावं आता, आणि विखुरलेल्या स्वरूपामध्ये जिकडे रिझल्ट मिळाले तिकडे शेतकरी तयार झाले, जितकं रिझल्ट मिळाले तिकडे शेतकरी तयार झाले. आणि या प्रत्येक ठिकाणी दुकान टाकणं, मग ते परत उधाऱ्या गोळा करत बसणं, त्या गोष्टी पॉसिबल नाहीये. म्हणून आम्ही काय शेतकऱ्याला म्हणतो की बाबा याला मागून ठेवा, पुढच्या स्टॉक तुमच्याकडे राहू द्या, पुढच्या पिकाला सुद्धा कामात येईल, त्याच्या पुढच्या पिकाला कामात येईल, सगळ्याच पिकांना कामात येईल.
कोणत्या कोणत्या पिकावर कामाला येईल साहेब?
असं कुठलंच पीक नाही जगाच्या पाठीवरती की त्या पिकाला याला कामात नाही येणार. अगदी फुलांपासून सुद्धा सगळ्याच पिकांना कामात येईल तो.
सर्वच पिकांवरती काम करेल. म्हणजे आता हे डन ठरायचं का पुढचे तीन महिने जर शेतकऱ्यांनी ऑफर दिली तर तुम्ही पण त्यांना सर्व्हिस देणार?
हा हो,
कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांना प्रॉब्लेम तोच येतो, प्रोडक्ट तर पाहिजे पण भेटतात कुठे, हा प्रत्येक शेतकऱ्यांचा प्रश्न असतो.
बघा काय असतं माहिती आहे का, एक अन दोन बॉटल जर असली ना, कुरिअर किंवा बाय पोस्ट वगैरे ह्या ज्या गोष्टी करायला लागतात तर ते थोडंसं अवघड पडतं आणि तिकडे लवकर पोहोचत पण नाही. आणि जर तुमच्याकडे बल्क जर ऑर्डर असेल तर डायरेक्ट ट्रान्सपोर्टने पाठवायला आम्हाला सोपं पडतं. ट्रान्सपोर्टची सर्व्हिस जी असते तर ती टायमिंग ठरलेला असतो तो, का बाबा कमी वेळात, जितक्या कमी वेळात पोहोचता येईल तितक्या कमी वेळात पोहोचण्याचा तिथं प्रयत्न होतो. म्हणून हां.
धन्यवाद साहेब, तुम्ही वेळ दिला आहे आणि आमच्या शेतकऱ्यांसाठी एक विचार केला, कारण आता सध्या शेतकऱ्यांची बिकट परिस्थिती आहे. अमोल मोरे सर, तुम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला, तुम्ही सर्व्हिस दिली, तुमचे खूप धन्यवाद. बघा शेतकरी बांधवांनो, एक ऑफर शेतकऱ्यांना आता भेटलेली आहे आणि त्यातल्या त्यात ऑफरचा फायदा घ्यायचा की नाही घ्यायचा हा प्रश्न तुमचा वैयक्तिक आहे. यांच्या मागे येऊनच मी तुम्हाला आता ही प्लॉट दाखवतोय, कशा पद्धतीने उगवण क्षमता झालेली आहे आणि कशा पद्धतीने हरभरा राहिलेला आहे. तुम्ही जर हरभरा लागवड करत असाल तर कशा पद्धतीने हरभरा आहे मला कमेंटमध्ये सांगा, आणि जर पेरणार असाल तर निश्चितपणे हे प्रोडक्ट तुम्ही बियाणं म्हणजे जर्मिनेशनपासून वापरू शकता, तर शेवटपर्यंत सुद्धा तुम्हाला हे प्रोडक्ट कामाला येणार आहेत. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी फवारणी जरी करत असाल तरी हे प्रोडक्ट तुम्हाला कामाला येणार आहेत. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मी जेव्हा सुचवलं, आज लाईव्ह तुम्हाला एम डीसोबत बोलणं करून दिलं, शेतकऱ्यांचे अनुभव दाखवले. कसा वाटतोय प्लॉट कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा. धन्यवाद साहेब.
नमस्कार. नमस्कार.